हॅलो फ्रेंड्स, मी शुभांगी सोलापुरी गावरान रेसिपी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी गुळांबा रेसिपी दाखवणार एकदम छान आणि साध्या आणि सोप्या पद्धतीने. तर मी ही कैरी खिसून घेतलेली पाहू शकता व्यवस्थित, आणि आपल्याला ह्या प्रकारे खिसून घ्यायचं आहे. तर चला तर आपण रेसिपी तयार करून घेऊया. तर आता आपण गुळांबा करूया. आपण तूप टाकायचे ह्याच्यामध्ये आणि त्याच्यानंतर ही खिसलेली कैरी टाकायची आहे. आपल्याला हे छान असं तुपामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं. हे गॅस स्लो करायचं आहे. आपल्याला हे नाही पाच मिनिटं असं परतून घ्यायचं, ह्याला पाणी सुटतंय. तर आपल्याला हे स्लो गॅसवर असंच परतत परतत जायचं हे. तर पाहू शकता पाच मिनिटं झालेत, मी अशा पद्धतीने परतवलंय. आता त्याच्यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा. मी गूळ खिसून घेतलेला आहे. एक स्लोच गॅस ठेवायचा आहे. सर्व छान असं एकदम मिसळून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आपल्याला हे. आता नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला वेलची पूड टाकायची. आता स्लो गॅसवरच ठेवायचं हे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं चिमटभर मीठ टाकायचं.
आता हे दहा मिनिटं आपल्याला ठेवायचं असं स्लो गॅसवर. तर पाहू शकता एकदम छान असं तयार झालेलं आहे. पाच मिनिटं ठेवलं होतं मी, पाहू शकता तुम्ही. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला like, subscribe आणि शेअर करायला विसरू नका.